झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोका घेऊ चला. झुले बाई झुला माझा झुले बाई झुला. हिरव्या हिरव्या फांदी लाग झुला माझा बांधी लाग, आता होता भोईवर भेटे आबाळाला. झुले बाई झुला माझा झुले बाई झुला. उंच उंच जाते मी ग, वाऱ्या संगे गाते मी ग, गाता गाता वाऱ्याने या झोका मला दिला. झुले बाई झुला माझा झुले बाई झुला. जेथे जेथे झुला झुले तेथे तेथे सारी फुले, फुल्या संगे झुला बाई फुला की झुला. झुले बाई झुला माझा झुले बाई झुला. झुला माझा अनावर जीव माझा खालीवर, माया याची माझ्यावर सांभाळते मला. झुले बाई झुला माझा झुले बाई झुला. झुला माझा पाखरू ग, वाऱ्याचे हे लेकरू ग, एक झोका मला आणि एक झोका तुला. झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोका घेऊ चला.